आज आपण बोलणार आहोत पूजा मोरे जाधव या एका तरुण आंदोलनाविषयी. आता हे तरुण आंदोलन कसं? महिनाभरापूर्वी लग्न झालं, मधुचंद्रासाठी काश्मीर गाठलं आणि त्या काश्मीरमध्ये काय घडलं हे काही सांगायची गरज नाही. अतिशय विदारक घडलं. पहलगाममध्ये नराधमांनी, आतंकवाद्यांनी खात्मा केला निष्पाप नागरिकांचा. मग आता करायचं काय? मग पूजा मोरे ही जी beed जिल्ह्यातल्या गेवराईची तरुणी, राजकारण समाजकारण सगळं तिला प्रिय, प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन केलं पाहिजे आणि नेमकेपणाने कसं केलं पाहिजे, नेमके मुद्दे कोणते आहेत हे सगळं जाणून समजून घेत आंदोलन करणं. मग ही पूजा मोरे ज्या वेळेला आपले पती धनंजय जाधव यांच्यासह काश्मीरला गेली होती, तिथे हे भयानक दृश्य बघून, ते घडलेली सगळी घटना बघून तिचं मन व्यथित झालं. जखमी पर्यटकांवर त्यांनी उपचारासाठी मदत केली आणि नुसती मदत केली नाही तर श्रीनगरचा लाल चौक गाठला आणि तिथं तीव्रपणे त्या आतंकवाद्यांच्या विरोधात आंदोलन छेडलं. महाराष्ट्रातून आलेलं एक नवदाम्पत्य लाल चौकात येऊन आतंकवाद्यांच्या विरुद्ध घोषणा देत आहे हे लक्षात आल्यानंतर स्थानिक सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्ते तिथं गोळा झाले आणि पूजा मोरे हिच्या आवाजात, तिच्या सुरात सूर मिसळला आणि तीव्र निषेध केला. आता सांगायचं सगळ्यात महत्वाचं असं, maharashtra घ्या, marathwada घ्या, beed घ्या, कुठेही आपण जी आज गरज बोलून दाखवतोय ती सामाजिक सलोख्याची, राष्ट्रीय एकात्मतेची. मग अशी ज्या वेळेला विदारक घटना घडते, ज्याचा पूर्ण जगामध्ये निषेध केला जातोय, त्यावेळेला तर राष्ट्रीय एकात्मतेचं महत्व नाकारताच येत नाही. लाल चौकामध्ये तिने घोषणा दिली की हिंदू मुस्लिम एकता, आणि तिथल्या स्थानिक काश्मीरी वासियांनी तिला सोबत साथ दिली तेवढ्याच पद्धतीने. आणि मग ही पूजा मोरे हे एक आंदोलक म्हणून, एक सामाजिक राजकीय कार्यकर्ती म्हणून कसं रसायन आहे त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, पूजा मोरे हिने लाल चौकामध्ये ज्या प्रकारे संवाद साधला तिथल्या स्थानिक नागरिकांशी, कार्यकर्त्यांशी, तो व्हिडिओ आपण एकदा.
हमारे दो लोग अभी वहाँ पे शहीद हो गए और 6 लोग maharashtra के मर गए. तो सब लोग बोल रहे हैं कि हमारे सीएम के साथ भी, हमारे सीएम devendrafadanvis है और eknathshinde हमारे डिप्टी सीएम है, उनके साथ हमने कांटेक्ट किया. तो हमारे यहाँ के सब लोग क्या बोल रहे हैं कि हमको maharashtra में जाना है, maharashtra में जाना है. अभी घूमने का गुलमर्ग, सोनमर्ग हुआ हमारा था आज, वो सब आज बंद हो गया. लेकिन उनका है कि हमारा कुछ तो भी इंतजाम करो कि वहाँ पे जाना है.
हम लोग सबसे पहले आपसे माफी मांगते हैं.
नहीं, माफी नहीं सर,
हम लोग आपसे हम बहुत शर्मिंदा, हम लोग सर, आप लोग समझ नहीं सकते हैं कि जितना आपको दुख होगा उससे ज्यादा दुख है. आप लोगों को तो दुख है कि हमारे जो सगे संबंधी हैं उनका इसमें जो है जान गई, कोई जख्मी हो गए. हम लोगों को पूरा शर्मिंदा है कि हम आपसे मुंह कैसे मिला पाए, आपने आंखें कैसे
नहीं सर, हम आपके साथ खड़े हैं.
हम लोग इसके साथ नहीं है ना. हम पहले भी दहशतगर्दी के साथ रहे, ना आज दहशतगर्दी के साथ है, ना आइंदा है. हम लोग भी ये लड़ते आए हैं, 30-35 साल से हम यही जूझते आए हैं, इसी दहशतगर्दी, इसी उग्रवाद से लड़ते आए हैं. हमारी पार्टी का भी अगर आप देखें, हमारे कितने मिनिस्टर, एमएलए, कार्यकर्ता इसमें मारे गए हैं. हम लोग आज इसी मैसेज को देके यहाँ आए हैं आपके साथ खड़े रहने के लिए कि हम आपके इस गम में शरीक हैं. ये आपका जितना गम है उससे ज़्यादा हमारा गम है. हम लोगों के लिए ज़्यादा गम है कि ये हमारे यहाँ हुआ. ये लोग बेगुनाह लोग यहाँ आए थे सैर करने के लिए, जैसे आपने कहा यहाँ इस जगह की खूबसूरती को देखने के लिए. बदकिस्मती से एक मुल्क हमारे पीछे पड़ा हुआ है, जिसका ये नतीजा है कि हम अभी भी जो है दहशतगर्दी से जूझ रहे हैं. हम लोग ये
पाहिलं, पूजा मोरे ही काय सांगत होती त्या आंदोलकांना, तिथले साथ देणाऱ्या त्या नागरिकांना, स्थानिक काश्मीरच्या लोकांना की आमचे मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde हे लक्ष घालत आहे आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे तर इतर सगळ्या पर्यटकांना कसं सावरायचं आहे याविषयी धीर देत आहे असं तिने सांगितलं. आणि ते सांगत असताना तिच्या मनामध्ये आतमध्ये कुठेतरी एक अंतर्मन माणसाचं बोलत असत की महिनाभरापूर्वी जे दोनाचे चार हात झाले त्या लग्नाला स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis हे जसे उपस्थित होते त्याच प्रकारे ज्येष्ठ नेते sharadpawar हे देखील उपस्थित होते.
आज या क्षणाला पूजा मोरे हे सांगावं लागतं राजकीय कार्यकर्ता किंवा कार्यकर्ते आज कोणत्या पक्षामध्ये, तर पूजा मोरे ही आहे स्वराज्य संघटनेमध्ये, छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य संघटनेमध्ये, त्या पक्षामध्ये आहे. तिने विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. आता तिला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट पाहिजे होतं, परंतु ते काही तिला मिळालं नाही. तिने ती निवडणूक लढवली. आता तिचं राजकीय जर इतिहास पाहायचा, तिची सुरुवात जी आहे ती शिवसेनेतून सुरुवात झाली. गेवराईमध्ये पंचायत समितीमध्ये ती निवडून आलेली 2017 मध्ये. त्यावेळेला तिथले स्थानिक नेते बदामराव पंडित यांचं नेतृत्व तिने स्वीकारलेलं होतं. आता बघा, प्रत्येक तालुका असो, जिल्हा असो, विभाग असो, राज्य असो, एका एका घराण्याची सत्ता आहे. मग त्या घराण्यातलेच लोक काय करतात, कार्यकर्त्यांनी काय करायचं असतं, सतरांच्या उचलायच्या असतात, कंठशोष घोषणा द्यायच्या असतात. मग तसंच पंडित घराणं जे आहे गेवराईमधलं, तर ते प्रस्थापित घराणं. मग ह्या पूजा मोरेनी त्यांच्याशी ज्या वेळेला वाद निर्माण झाला त्यावेळेला तिने बंड केलं. आता हे झालं तिचं राजकीय. हे करत असताना तिने अनेक जी आंदोलनं केलेली आहेत त्याच्यामध्ये पहिलं आंदोलन तिने काय केलेलं आहे की कुणबी मराठा, म्हणजे आता कुठला जात धर्म हे पुन्हा सांगून त्याला काही वेगळं आपल्याला शब्दात मांडायचं नाहीये, परंतु ज्या ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील असतील किंवा इतर कुणी असतील, ज्या वेळेला कोपर्डीची घटना घडली नगर जिल्ह्यामध्ये त्यावेळेला निघालेले मोर्चे असतील, त्यावेळेला पूजा मोरे नावाची वीज कडाडलेली आहे. होय, वीज कडाडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या वेळेला तो मोर्चा निघाला होता, पहिला मोर्चा जो महाराष्ट्रातला अभूतपूर्व असा तो मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये या पूजा मोरेनी खणखणीत शब्दामध्ये निषेध केला होता. त्याच्यानंतर तिने आता शेतकऱ्यांचे प्रश्न ते अनेकदा तिने लावून धरलेले. मग आता शेतकऱ्यांचा ऊस न्यायचा आहे, वेगवेगळ्या सगळी साखर कारखानदारी जी वाढलेली आहे, मग ते शेतकऱ्यांचे बिलं थकवायचे, मग त्याच्यासाठी तिने अनेक आंदोलनं केलेली आहेत. जिथे जिथे अगदी भारतामध्ये कुठेही शेतकऱ्यांचं आंदोलन असेल तर तिने तिथं ते प्रवेश घेतलेला आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे समजावून घेतलेला आहे. मुळात ती स्वतः एका सामान्य कुटुंबातली आहे, म्हणजे अशी कुठलं राजघराणं वगैरे असं काही नाहीये. आता तिचं कर्तृत्व तिला चढत्या भाजणीने नेत आहे.
मग हे करत असताना आता कोरोनासारखा काळ बघा, कोरोनामध्ये ज्या पद्धतीने लोकांना अतिशय गरज होती, म्हणजे शेतमाल जो आहे तो तिथेच साचून राहायचा, तर तिने बाजारपेठ कशी मिळवून दिली पाहिजे गेवराईच्या शेतकऱ्यांना, त्यासाठी chhatrapatisambhajinagar, pune इकडे तिकडे जाऊन धडपड केली त्या काळामध्ये. आणि ती धडपड करत असताना कोरोनासाठी इम्युनिटी वाढवण्यासाठी तिने जी काही औषधं लोकांना दिले, हे सगळं लोकांना माहिती आहे. म्हणजे समाजकारण असो, राजकारण असो, पूजा मोरे नावाचं हे आंदोलन सगळीकडे होत आहे. आणि आज ते आवर्जून यासाठी सांगायचं आहे, याच्यामध्ये विचार आहे, म्हणजे राजकारणामध्ये युवकांनी आलं पाहिजे, राष्ट्रीय एकात्मतेचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाची गरज आहे. हे नुसतं व्याख्यानांमधून, जाहीर सभांमधून, मुलाखतींमधून म्हणणं गोष्ट वेगळी आहे. हे जे ज्यांना आपण थोर थोर जे नेते असतात ते निवडणुकीची बेगमी करण्यासाठी ज्या पद्धतीचं राजकारण करतात त्याच्याकडे पाहून घृणा निर्माण झालेली. आता पहलगामला जे झालेलं आहे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं झालेलं आहे. आता इथं असं काही समजायचं कारण आहे, मग तुम्ही काय मुस्लिमांची बाजू घेता का, तुम्ही अमकेची बाजू घेता का, तमक्याची बाजू घेता का? प्रश्न तो नाहीये. प्रश्न हा आहे की आज पहलगाम असो, अनंतनाग असो, श्रीनगर असो, म्हणजे काश्मीर सगळं जम्मू काश्मीर असो, तिथला जो रोजगार सगळं तिथली जी शेती भाती व्यवसाय सगळं जे अवलंबून आहे ती तिथल्या पर्यटकांवर अवलंबून आहे. आता शेती 2च महिने होते, तिथं ते लाल सफरचंद आपण खातो. म्हणजे हे सगळं करत असताना त्या तिथं सगळेच मुस्लिम हे आतंकवादी असतील का? तर अजिबातच नाही. मग निवडणुका झाल्या असत्या का? तर झाल्याच नसत्या. बऱ्याच गोष्टी त्याच्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे. परंतु त्या स्थानिकांचा आक्रोश, त्यांनी केलेली मदत, म्हणजे ज्या वेळेला पूजा ही आर्मी कॅम्पमध्ये गेली, तिने ते लोक पर्यटक आपले सगळे जखमी अवस्थेतले पाहिले आणि तिथं सगळा तो गोंधळ उडालेला, भयभीत झालेलं वातावरण, तिने आपलं म्हणजे आपण कशासाठी म्हणजे काय आलेलो आहे, तिने आपल्या पतिराजांना सोबत घेतलं. ते दोघंही तेवढ्या तडफेने म्हणजे त्या जखमींची सेवा करत होते. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की इथं सेवा करणारे हे सुद्धा मुस्लिम आहेत आणि ज्यांनी ज्यांनी ते क्रूरता गाठलेली आहे, परिसीमा गाठलेली आहे, ते देखील मुस्लिमच आहे.
मग म्हणून आपण माणुसकी सोडायची का, राष्ट्रीय एकात्मता सोडायची, तिच्या ते लक्षात आलं. आणि मग सोशल मीडियामधून जे काय चालू आहे सध्या, ज्या पद्धतीने चालू आहे, तिथं कुठेतरी आपण सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे, आधी सेवा पुरवली पाहिजे आणि मग आपण लोकांच्या हे निदर्शनाला आणलं पाहिजे. त्यासाठी ती त्या लाल चौकामध्ये धाडसीपणाने गेली आणि तिचं ते धाडस बघून तिथले सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक लोक, इतर सर्वसामान्य नागरिक हे तिच्या अवतीभोवती गोळा झाले आणि तिने त्या काय घोषणा दिल्या त्या एकदा ऐका.
और ये भी उस अटैक के खिलाफ है जो बैसरन में हुआ. आप तभी
तर बघा की अशी गरज आहे. मग आता त्या आतंकवाद्यांना धडा शिकवला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तसं सांगितलेले, घोषणा केलेली आहे, त्या पद्धतीने पावलं त्यांनी उचललेले आहेत. पाकिस्तान हे जे शत्रू राष्ट्र आहे, या शत्रू राष्ट्राच्या विरुद्ध काय काय करायचं त्यांनी घोषणा केलेली आहे. सिंधू खोरे असेल, ते तुमचा ते नाका असेल, तो या सब काय करायचंय, कशा पद्धतीने पाकिस्तानचा नाक दाबायचा आहे आणि या आतंकवाद्यांना कसं कडक शासन करायचं आहे, हे सगळं त्यांनी जाहीर केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतामधलं जे म्हणजे धार्मिक दंगल उफाळून यायला नको. दोन्ही मुस्लिम संघटना असतील, मुस्लिम मुल्ला मौलवी असतील, राजकीय पक्ष असतील, यांनी सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि ते बऱ्याच प्रमाणात दाखवत आहेत. त्याच पद्धतीने आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, त्यांनी देखील हे आपले हे सगळेच मुस्लिम म्हणजे आपले शत्रू आहेत असं न मानता हीच वेळ आहे की आपण राष्ट्रधर्म पाळायचा आहे, दोन्ही बाजूनी तो पाळला गेला पाहिजे. आणि मग अशा प्रकारे पूजा मोरे सारखं जे उदाहरण आहे ते अत्यंत महत्वाचं आहे, ते अत्यंत बोलकं आहे. आणि त्यासाठीच पूजा मोरे हे एक उदाहरण, उत्तम आदर्श असं उदाहरण आपण मानलं पाहिजे. आणि अशा युवकांनी, अशा तरुणांनी खऱ्या अर्थाने राजकारणात पुढे यायला पाहिजे, समाजकारणात पुढे यायला पाहिजे, तो आग्रह धरला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.